रव्याची मऊसर पोळी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. रव्याची पोळी ही एक पारंपरिक गोड पदार्थ आहे जे गव्हाच्या पिठाच्या पोळीत रव्याचं सारण भरून बनवले जाते. परातीत एक कप गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर थोडं थोडं पाणी घालून मऊसर पीठ मळून घेऊ. पीठ मळून झाल्यावर त्यावर एक चमचा तेल घालून मळून घेऊ. पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवू. सारण तयार करून घेऊ. कढईत तूप गरम करून एक कप रवा घालून मंद आचेवर भाजून घेऊ. जोपर्यंत रवा गुलाबी रंगाचा होतो आणि सुगंध येतो तोपर्यंत भाजून घेऊ. रवा भाजून घेतला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईत दीड कप पाणी घालून घेऊ. त्यात एक कप किसून घेतलेला गूळ घालून घेऊ. गूळ पाण्यात विरघळल्यावर एक उकळी काढून घेऊ. पाण्याला उकळी आली की त्यात अर्धा टीस्पून वेलची पूड घालून मिसळून घेऊ आणि त्यातच जायफळ घालून घेऊ. मिक्स करून घेऊ आणि त्यातच भाजून घेतलेला एक कप रवा घालून मिक्स करून घेऊ. मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घेतला. सारण गार करून घेऊ. सारण गार झाल्यावर त्याचे लहान लहान बॉल बन बॉल्स करून घेऊ. पिठाचे लहान लहान गोळे करून पुरीसारखं लाटून त्यामध्ये सारण घालून कडा बंद करून घेऊ. पुन्हा हलक्या हाताने लाटून पोळी तयार करून घेऊ. तवा गरम करून त्याच्यावर पोळी घालून तूप किंवा तेल लावून पोळी दोन्ही बाजूने भाजून घेऊ. दोन्ही बाजूने तेल लावून पोळी खरपूस भाजून घ्या. पोळी भाजून घेतला. अशा प्रकारे आपण रव्याची पोळी बनवला. गरमागरम रव्याची पोळी तूप आणि दुधासोबत सर्व करा. असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.